कुत्रा आला, हे सगळं तिकडे गेलं.
त्या मुलीला भेटायला आलो. वारली तिच्या घरी भेटायला आलो आणि घराच्या बाहेर निघालो आणि रस्त्यावर गेलो तो मला वाघ आला वाघ. म्हणजे इतकी भीषण वाघाची परिस्थिती पिंपळखेड चामोतर या परिसरामध्ये. त्यामुळं
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही एवढं शासकीय सगळी तुमची माहिती सांगितली, मायक्रो प्लॅनिंग केलं पाहिजे, पोलीस पाटलांनी केलं पाहिजे, सरपंचांनी केलं पाहिजे. स्थानिक लोक फॉरेस्टच्या परवानगीशिवाय काही करू शकत नाही. 2 वर्षापूर्वी माननीय पालकमंत्री अजितदादा पवार यांनी पिंजऱ्यासाठी 10 कोटी रुपये देतो अशी घोषणा केलेली होती. ते तुम्ही आणले का? तुमच्याला पैसे जमा झाले का? ते लोकांना सांगा.
या ठिकाणी कालचे एक एक विषय दोन काल.
हॅलो, आता साहेब मला तुमच्या फॉरेस्टच्या कामावर प्रश्नचिन्ह मुळात उपस्थित करायचं. तुम्ही एवढे मुद्दे सांगितले, तुम्ही बाकी सगळ्यांना कामाला लावताय. आता इथं तुम्ही तुमची सगळ्या कर्मचाऱ्यांची परीक्षा घ्या. तुम्ही मेन अधिकारी पावसात भिजतात आणि ग्राउंड लेवलला जे काम करतात ना, तुम्ही जर पावसात भिजतात तर ते कुठं पाहिजे? ग्राउंडपर्यंत आलं असतं, काळजी घेतली असती तर ह्या घटना झाल्या नसत्या. मुलात निष्काळजी कर्मचारी तुमचे खालचे. आणि नसल याच्यात जर काय चुकीचं असेल समोर घ्या. तुम्ही तिन्ही अधिकारी मेन सगळे पावसात आहेत आणि ते कुठे घ्या बरं समोर घ्या साहेब, समोर घ्या. मुळात आहे ना ग्राउंड साहेब, ग्राउंड लेवलला तुमचं काम नीट नाही.
तुम्ही चांदोच्या भागामध्ये राहता, त्या ठिकाणी बिबट्यांची संख्या अनेक आहे. तर आतापर्यंत वन अधिकाऱ्यांचे तुम्हाला उत्तर दिले, याच्यावर तुम्ही समाधानी आहेत का?
नाही समाधानी. आम्ही गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी आमच्या चांडो गावामध्ये ऑफिस बांधलेत, पण अक्षरशः 2-4 माणसावर हल्ले केलेत, परंतु अक्षरशः त्यांनी नुसतं मानसिक बोलण्याचं समाधान करायचं, परंतु त्या बाबतीत काय त्यांनी एवढं मनावाशी ठोस निर्णय घेतलेला नाही. त्याबद्दल काय आम्ही समाधानी नाही या विषयावर.
समाधानी नाही.
समाधानी नाही.
भाऊ, जे गेले 3 तासापासून ह्या बेलाजेजुरी हवे रस्ता रोको आंदोलन चालू आहे, यातून काही मार्ग मिळाला आहे काय?
आपण बघत आहात या परिसरामध्ये बिबट्यांनी अतिशय मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घातलेला आहे. शासन प्रशासन निद्रिस्त अवस्थेमध्ये आहे. लोकांचे खूप हाल होत आहेत. लहान लहान मुलं मुली शाळेत सायकलवर जात असतात, त्याच्यावर बिबटे हल्ला करतात. शेतामध्ये शेतकरी महिला भगिनी जाताना घाबरतात. बऱ्याच शेतकऱ्यांवर बिबट्यांनी हल्ला केलेला आहे. दुपारी 2 वाजल्यापासून या चौकामध्ये शेतकरी अतिशय संतप्त झालेले आहेत. आपण बघितलं असेल मुसळधार पावसामध्ये आम्ही सगळेजण या ठिकाणी बसून आंदोलनामध्ये सहभाग घेतला.
परंतु जी उडवाउडवीची उत्तरं या लोकांची आहेत प्रशासनाची, आपण बघत आहात मागाच्यापासून जे खाडे म्हणून वन अधिकारी आहेत त्यांनी अतिशय उडवाउडवीची उत्तरं दिलेली आहेत. बिबटे या भागातले पकडून त्या भागात नेऊन सोडायचे, तिकडचे पकडून या भागात नेऊन सोडायचे. जे बिबटा निवारण केंद्र आहे त्याच्यामध्ये क्षमता राहिलेली नाही आणि त्यामुळं लोकांना फक्त पानं पुसायचे काम त्यांच्या प्रश्नांना चाललेले आहे. हे मगाच्यापासून आम्ही बघत आहोत. अजित पवार यांनी पालकमंत्री पुणे जिल्ह्याचे 2 वर्षापूर्वी 10 कोटी रुपये पिंजरे बनवण्यासाठी देऊ अशी घोषणा केलेली होती, परंतु अद्याप 10 रुपये देखील दिलेले नाहीत. हा जो रस्ता झालेला आहे याच्यावर 400 कोटी रुपयाचा निधी त्यांनी टाकलेला आहे. ज्या ठिकाणी आवश्यक गोष्टी आहेत, सर्वसामान्य माणसाचं जीवनमान, ज्या पायाभूत सुविधा संविधानाने सर्वसामान्य माणसाला दिलेल्या आहेत त्या शासनाने परिपूर्ण केल्या पाहिजेत आणि ते जर करत नसेल तर हे शासनाचं अपयश आहे.
सर्वप्रथम शिवन्याला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि आज या मोर्चाच्या निमित्तानं आपल्या सोबत असणारे वनसंरक्षक खाडे साहेब यांच्या ठिकाणी त्यांचा जुन्या असं एवढं बोलू इच्छितो. आपल्याकडे आज ही जी समस्या आहे ती सर्वांना माहिती आहे, मागच्या 15-20 वर्षापासून सुरू आहे.
आणि ही जर परिस्थिती राहिली तर आपण जर मागचा जो स्पार्क लोकांचा बघितला, उद्रेक बघितला, तर नेपाळची पुनरावृत्ती देखील या ठिकाणी होईल अशा प्रकारची परिस्थिती आहे.
पण वन विभागाच्या हातात जुन्नर वन विभाग म्हणून ज्या गोष्टी आमच्या हातात आहेत तिथे 100% 24 तास आम्ही तुमच्यासोबत असू. पिंजऱ्यांची संख्या आज 242 आहे पूर्ण 4 तालुक्यातली.
माता भगिनी, मुली, महिला, पुरुष, शेतकरी अतिशय संतप्त झालेले आहेत.
आता मिटिंग झाली पालकमंत्री साहेबांची, 200 पिंजऱ्यांची मंजुरी पण मिळालेली आहे. परंतु पिंजरे तयार होण्यासाठी ही सर्वांना माझं आव्हान आहे.
त्यामुळं भविष्य काळात जर शेतकऱ्यांच्या मागण्या आणि हा बिबट्याचा प्रश्न जर शासनाने सोडवला नाही तर पुढच्या काळामध्ये अतिशय संतप्त आणि तीव्र प्रतिक्रिया लोकांच्या आणि शेतकऱ्यांच्या आपल्याला बघायला मिळेल असं मला या ठिकाणी वाटतं.
आम्ही सुद्धा तुमची मुलं आहोत की हे पिंजरे तयार होण्याला किमान एक महिना 1.5 महिन्याला वेळ लागणार आहे, कारण पिंजरे तयार नसतात, हे बनवून घ्यावे लागतात. हे पिंजरे आल्याबरोबर ज्या ज्या भागामध्ये पिंजऱ्याची आवश्यकता आहे त्या भागामध्ये
हे
खऱ्या अर्थानं
आंदोलन कितपत यशस्वी झाले म्हणून तुम्हाला वाटतंय?
दादा, आता ज्या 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 ठिकाणावरून
तेवढं सांगा.
यशस्वी.
गुमशेची घटना असेल किंवा आता आपली पिंपरखेडची घटना आहे, त्या ठिकाणचे आपण कोणताही स्थानिक प्रतिनिधी एखाद्या ग्रामस्थ आमच्यासोबत द्या, ते बिबटे आम्ही तुम्हाला नक्की 100% तुम्हाला दाखवू देऊ.
आज असं म्हणता येणार नाही कितपत यशस्वी. निश्चितपणे लोकांचा जो आक्रोश आहे हा शासनासामने प्रगट होतोय.
इथं कुठलाही बिबटे आम्ही सोडलेला नाही. कृपा करून आमची सर्वांची तुम्हाला विनंती आहे की हा प्रश्न एका दिवसात सुटणारा नाही.
याच्यामुळं जे आज पदाधिकारी इथं हजर आहे त्यांना एवढे मोठे अधिकार नाही.
तुम्ही दगडताय, आम्ही सुद्धा शेतकऱ्यांची मुलं आहोत. एवढे एका ह्याच्यावर सुटलं की आपल्याला ज्या ज्या ठिकाणी अडचण आहे त्या ठिकाणी आम्ही तुमचा स्टाफ रात्रंदिवस दिला, त्याच्यामध्ये कुठलीही संख्या कमी थांबवू नका.
ज्या मागण्या आहेत त्यांच्या अक्षरशः पलीकडच्या आहे. कारण इथं पिंजरे लावायचे आणि ते पिंजरे त्या जो वाघ असतो, बिबट्या असतो, तो थोडंच की आज माणिकडोहला खाली 55ची कॅपॅसिटी आणि 55 किती कधी झालं तो भरलाय, परंतु हे पकडणारे बिबटे तुम्ही मध्ये सोडते ते परत येतात.
हा टाइम त्या 2 महिन्यामध्ये आपल्याकडे 7 बेस कॅम्प आहेत. तुमचा पिंपरखेड बेस कॅम्प आहे. काही ऐका ना,
त्यामुळं हा घोरं बिबटे पकडले तरी इथली संख्या कमी होणार नाही, कारण प्रजनन क्षमता याची मोठी आहे.
मी बघा साहेब समोर आहेत, साहेबांसोबत आम्ही आता ते आपले जवळपास 7 बेस कॅम्प आहेत. 7 बेस कॅम्पमध्ये 8 आपले प्रत्येक ठिकाणी 18-18 लोक आपले तिथे डिप्लॉय केलेले आहेत की 24 तास तुम्ही तुमचा कुठलाही कॉल दुर्लक्षित केला जाणार नाही.
कारण त्याच्यामुळं हा त्रास कमी करण्यासाठी याच्यावर वेगळा पर्याय काढला पाहिजे. आणि इथं जे पदाधिकारी त्यांना तो मुळात अधिकार नाही, कारण यांनी जो वर प्रस्ताव पाठवला तरच याच्यावर काहीतरी शक्य होईल.
हे साहेब आम्ही डिपार्टमेंटच्या वतीने तुम्हाला सगळ्यांना हमी देतो. आणि प्रत्येक कॉलच्या ठिकाणी रात्री अपरात्री तुमचा जेव्हा कधी कॉल
आंदोलनाबाबत मला बोलायचं नाही, मला बिबट्याबाबत बोलायचं.
बर.
आंदोलन यशस्वी होतच नाहीत लगेच कुठलीच.
हम्म.
बिबट्याबाबत हे बोलायचं आहे की याला एकच सूचना पाहिजे होती सर्वांची, ती अशी की तुमच्याकडे फॉरेस्ट जमीन भरपूर आहे, 1 एकराऐवजी 2 एकरचं राऊंड तयार करायचा, 10 फूट उंचीचा ताराचं कंपाऊंड गेट, आणि त्याच्यात तुमचे बिबटे साचवा, त्याला खायला घाला, म्हणजे आम्हालाही कळेल याच्यात किती आलेत आणि तुम्ही काय करताय. या मागण्या एक कोटी द्या आणि अमकं द्या आणि या मागण्यांच्या मागे थांबून माणूस नाही, परंतु खरी योजना शासनाची अशी पाहिजे की ज्या त्या 2-3 गावा मिळून कुठंतरी 2 एकरचा राऊंड करायचा, त्या राऊंडला कंपाऊंड दार 10 फुटाचं करायचं आणि 10 फुटाचं तयार राऊंड झालं की त्याच्यावर एक माणूस राहील आणि शासनाने त्यांना खायला घालावा. शासनाला जर बिबटे सांभाळायचे तर शासनाने ही सोय करावा.
हे म्हणणं तुम्ही त्या वनाधिकाऱ्यांना मांडले का?
मी तिथं गेलोच नाही, मी इकडं मांडले तुमच्या पुढे.
बर, म्हणजे तुमचं मत असं आहे.
असं आहे खरं हे आहे ते. ह्या
पण त्याच्यावर कारवाई होणं याला महत्व आहे ना.
झाली का मग कारवाई?
कारवाई म्हणजे काय करायला पाहिजे?
कारवाई होऊ शकत नाही.
मागणी तुमची बरोबर आहे.
आमची मागणी बरोबर आहे, परंतु कायदा आडवा येतोय,
म्हणजे मला काय म्हणायचंय, वन अधिकाऱ्यांकडून तुमचं ह्या आजचं जे आंदोलन केलंय ते समाधान झालंय का?
मुळीच नाही.
नाही.
आमचं अजिबात समाधान नाही झालेलं.
समाधान कसं होईल? जोपर्यंत बिबट्या नष्ट होत नाही तोपर्यंत समाधान कसं होईल? हा, आज एक शिवन्या गेली, अनेक शिवन्या जातील. हा, आता कालची घटना आहे. काल रात्री आम्ही कचरा टाकायला गेले होते तर वाघ तिथं उभा होता. मग माझ्या जीवाची मला भीती वाटली नसेल? हा, दत्तवाडीत राहिले आम्ही, दत्तवाडी
कोणत्या परिसरातले? इथल्या ह्या परिसरातलीच आहे.
हा, इथंच झालं ना, इथंच झालेलं आहे.
या परिसरात शिवण्याची घटना झाली, त्याची दुसऱ्या दिवसाची घटना आहे. रात्रीच आम्ही पाणी टाकायला गेलो होतो कचरा.
वन अधिकाऱ्याच्या प्रश्नावर तुम्ही समाधानी नाहीत.
हा, काय वन अधिकारी करू शकत नाही. वन अधिकाऱ्याच्या गाड्या येतात जातात, आश्वासन देतात, काहीच करू शकते नाही वन अधिकारी.
आता सुद्धा काय समस्या त्यांनी काय पाहिजे तेवढ्या मांडल्या नाही.
पाणी आणि अग्नी एका जागी राहू शकत नाही.
काय मांडल्या समस्या मग एका जागी राहू शकत
शेतकरी आणि बिबट्या एकत्र नांदू शकत नाही.
आता.
हे किती पण तुम्ही बिबट्याचं पिंजरा आणलं, काही आणलं तर ते शक्य नाही.
आमचं कपड्याचं दुकान आहे, मंचरला कपड्याचं दुकान आहे, तर आम्ही दुकानावर जातोय. तर त्या दिवशी आम्ही येत होतो तर चांदवलीवर फाट्यावर एक गाडी बिबटे.
मावशी, हे गेले 4 तासापासून तुम्ही रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे आणि रस्ता रोको आंदोलन केल्यामुळे तुम्हाला जे वन विभागाने वन अधिकाऱ्यांनी जे प्रश्न दिले किंवा उत्तर दिले त्याच्यावरती तुम्ही समाधानी आहे?
नाही समाधानी, समाधानीच नाही.
काय केलं पाहिजे तेव्हा तुम्ही समाधानी बसाल?
वाघांचा पहिला बंदोबस्त केला पाहिजे तेव्हा समाधानी होईल. आमच्या घरी रोज वाघ येतात. रात इथंच आहे खाली, यांच्या मागे ह्या पुरुष झाले ना त्यांच्या पाठी मागे.
कुठे कोणता भाग येतो?
रात्री तेवढा मोठा वाघ आला होता, बाहेर सुद्धा निघता येत नाही.
वन विभागाने काय केलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
वाघ पकडलं पाहिजे, याच्या बद्दल काय.
वन विभागाने ते पिंजरे लावले तिकडे म्हणतात,
कुठं लावलं पिंजरा जातच नाही, वड्याला नेऊन लावलाय, वाघ घरी येतोय.
असं आहे का? वाघ घरी आणि पिंजरा वाड्याला असं वाटतं.
पिंजरा वड्याला आहे. रात्रीच घरी आला तर कुत्रा राहत नाही, मांजर राहत नाही, जाळीवरून आतमध्ये येतोय.
पिंजऱ्यात त्यांनी काय ठेवलंच नाही.
बरं, ह्या गोष्टी जर थांबल्या नाही तर तुमचे पावलं काय असतील?
आम्ही डायरेक्ट मारू, मग काय होईल, आम्ही तुरुंगात जाऊ. पण वाघाला आमचे माणूस हिरो गेला ना, अडचण आहे, जात बंद करून मागे येतोय का ना, हा प्रश्न पडलेला आहे. भरवसा नाही घरी येईल म्हणून. काल मका कापाय गेले तिथं भला मोठा वाघ मकाच्या वावरात, कसं काम करणार? नाही सरकारला म्हणा आम्ही स्वयंपाक बसतो तर गाल व्हायचं ना, वाघ पाड मग तू. आम्ही असा प्रश्न करणार, दुसरं काही नाही.
पण वन अधिकाऱ्यांनी जे उपाययोजना केल्या त्याच्यावर तुम्ही समाधानी नाही?
काही समाधानी नाही. वाघ घरी येत आणि पिंजरवाड्याला आहे आणि कोणी तपास करीत नाही.
त्याच्यावर समाधान
5 वर्षापासून आमचं कुत्र राहत नाही, मांजर राहत नाही आणि माणसं एक एक पोऱ्या जर वाघाने खाला तर मग परपंच उद्ध्वस्त आहे का नाही आमच्या गरीबाचा? याच्यावर काय प्रश्न होईल त्यांचा?
आपण काय बोलताय का?
वाघांचं
त्यांना देते.
ते हे आंदोलन चाललंय ना, हे नुसतं फसवणुकीचं चाललेलं आहे. हे फक्त माणसांची काय आहे, एक समाधान करून बोलतात ते. त्यांनी काय ठोस निर्णय काहीच घेतलेला नाहीये. म्हणजे आमचं एवढंच म्हणणं आहे की वाघाचा फार पूर्ण बंदोबस्त केला पाहिजे.
वन इथे जे वन विभागाचे संपूर्ण अधिकारी आलेले आहे त्या प्रश्नावर तुम्ही समाधानी नाही?
हो, नाही समाधानी, कारण त्यांनी काय आम्हाला उत्तरच दिलं नाही.
त्यांनी समाधानी काही उत्तरच दिलं नाही.
उत्तरच दिले नाही.
उत्तरच दिले नाही त्यांनी नुसतं.
आता गेले 4 तासापासून तुम्ही रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे,
का आम्ही वाघाचा बंदोबस्त करूया बोलायला पाहिजे ना त्यांनी.
हो, केलं ना. आम्ही पावसात उभे आहे तरी ते काय आमची काहीच दखल घेतली नाही, काहीच नाही. त्यांनी पिंजरा लावला तर त्या पिंजऱ्यामध्ये त्या वाघांना खाण्यासाठी काही ठेवलेलं नाही.
लक्ष ठेवलेलं नाही.
भक्ष्यच ठेवलं नाही. एका पिंजऱ्यात ठेवलं तर एकात नाही, मोकळेच पिंजरे. आणि ते वाघ धरत्यात, इथं धरत्यात, टाकळी नेऊन सोडत्यात, टाकळीचं धरत्यात, मंचरला नेऊन सोडत्यात.
रात्री 2 मळ्यात जायचं ना त्यांनी.
त्यांनी पकडलं ना त्याचा डायरेक्ट बंदोबस्तच केला पाहिजे, मारलाच पाहिजे डायरेक्ट, तरच ते संपणार ना.
आम्हाला वावरा पडीत ठेवायला वेळ आली, रानात जायचं
हा? आम्ही शेतात काम करतोय, जीव मुठी करून करतो. आम्हाला पाणी प्यायला नसलं तर मोटर चालू करायला जायला लागतं. जनावर पाळले तर आम्ही त्यांना घास कापायला जावं लागतो. तर आम्ही आमचा जीव मुठी करून काम करतो.
तर आपण त्यांना भेटलेलो आहे, ते बीड भागातील नागरिक आहेत, ज्या घरी घटना घडलेली आहे त्या परिसरातली महिला आहेत आणि त्यांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण आहे. त्यामुळे त्यांनी वनाधिकाऱ्यांवरती जो संताप व्यक्त केला किंवा वनाधिकाऱ्यांनी यांचा दखल घ्यायचा का नाही आणि लवकरात लवकर बिबट्याला पकडण्याचं आव्हान या महिलांनी केलेलं आहे.
त्यांच्या आमच्यात लय जवळ अंतर आहे,
तर वनाधिकाऱ्यांनी यासाठी चांगल्या अशा उपाययोजना केल्या पाहिजेत आणि बिबट्यांना पकडणे.
हो,
पकडलं पाहिजे.
पकडलंच पाहिजे.
गेले 4 तासापासून तुम्ही जो रस्ता रोखलेला आहे आणि वनाधिकाऱ्याकडून तुम्हाला जे उत्तर भेटले त्या उत्तरामध्ये तुम्ही समाधानी आहेत?
नाही, नक्कीच नाही. कारण की वन अधिकारी हे उडवाउडीचे उत्तर देतात. 4 तासपासून आम्ही बसतोय इथं. कोणताही असा अधिकारी ठोस काही कारण देऊन ठोस आमचे जे प्रश्न मांडलेत, जे आम्ही कार्यकर्त्यांनी प्रश्न मांडले, जे आमच्या ज्यांच्या जी घटना घडली त्या कुटुंबाला कोणताही असं ठोस कारण दिलेलं नाही. या ठिकाणी जर पाहिलं बिबट फक्त नसबंदी आम्ही करू, हे करू, ते करू, पण इथं 500च्या वर बिबट्या, इथं कोणताही ठोस कारण नाही. आम्ही उचलणार किती यांच्या हे कार्यकर्ते एवढे बेर पावसात आम्ही सगळे आंदोलन करतोय, इथं कोणताही ठोस कारण दिलेलं नाही. आणि त्यामुळं हे आंदोलन इथून पुढे कंटिन्यू आम्ही चालू ठेवणार आहोत. एक साखळी पद्धतीने उपोषण चालू ठेवणार आहोत. हे जर आपण पाहिलं आजचं आंदोलन हे इथं नाही तहसीलदार आले, नाही कोणी अधिकारी आले, नाही लोकप्रतिनिधी आले, त्यामुळे हे आंदोलन कंटिन्यू चालू राहणार. इथं शेवटचा बिबट्या उचलेपर्यंत या ठिकाणी आम्ही आंदोलन चालू ठेवणार आहोत.
जवळजवळ यशस्वीच्याच मार्गावरती आहे. कारण जो लोकांचा प्रॉब्लेम रोष आहे तो शासन दरबारी तुमच्यासारख्या पत्रकारांच्या मार्फत तो पोहोचवला जातो.
बरं, वन अधिकाऱ्यांनी दिलेल्या प्रश्नावरती तुम्ही समाधानी आहेत?
वन विभागाच्या कोणत्याच प्रश्नावर आम्ही समाधानी नाही, कारण बिबट्यांची संख्या जवळजवळ 500च्या पुढे आहे आणि पिंजऱ्यांची संख्या 50-60च्या मेळात आहे. कसं शक्य आहे?
बरोबर. तर मग आता पुढची तुमची दिशा काय असेल?
आमची पुढील दिशा आंदोलनाचं स्वरूप आम्ही आता इथून पुढचं प्रबळ करणार. इथून पुढचा काळ या परिसरामधून शासनाचे डोळे उघडल्याशिवाय संपूर्ण बेट भागात परिसरातील एक न एक शेवटचा बिबट्या उचलेपर्यंत आम्ही या आंदोलनाला ठाम आहे.
आता म्हणताय आता तो जाहीर आव्हान केलेलं आहे.
हा, 3 बिबटे.
3 बिबटे आहेत. वन विभागाला तुम्ही आता सांगितलं, याच्यावरती वन विभागाने तुम्हाला काय उत्तर
हा, सांगितलं. काहीच उत्तर अजून नाही दिलं मला. मला काहीच नाही सांगितलं ना. मला म्हणणे नाही का आता तिथं मी लावतो पिंजरा म्हणून, हे सुद्धा सांगितलं नाही मला. हा,
तुमची काळजी घ्यायची कुणी?
आता ते पाहतील ना मग, आता काय करतील ते.
तुम्ही या जे वन विभागाने आता जे तुम्हाला काही उत्तर दिल्या त्याच्यावरती समाधानी आहेत?
नाही ना.
नाही. तर वन ही सर्व घटना टाळण्यासाठी वन विभागाने कोणते उपाय केले पाहिजे?
त्यांनी वन विभागाने त्यांनी त्यांचे जे आहेत कर्मचारी ते घेऊन त्यांनी तिथे पिंजरे लावत आणि ते पिंजरे लावून तिथे ते बिबटे पकडले गेले पाहिजे. हे सगळं त्यांनी केलं पाहिजे.
बरोबर. तुम्ही आता शेती काम करत होता शेतामध्ये, तर मग काम करताना जे तुमच्यावरती हल्ले होतात याच्यावरती काय प्रतिक्रिया देणार?
आता याच्यावर प्रतिक्रिया आणण्यासाठी आपल्या काही संरक्षण नाही, पण पुढील त्या वन खात्याच्या कामगारांनी त्याची काळजी घेऊन त्याचे ठोस निर्णय घेऊन त्याचा बंदोबस्त करावा असं सर्वांचं म्हणणं आहे किंवा आमचं स्वतःच तेच म्हणणं आहे. तर रात्रंदिवस शेतीला काम, शेतकऱ्याला काम करावं लागतं. कधी वेळी कुठं पाणी भरण्याची किंवा काय शेती जाण्याची, त्याच्याकरता शासनाने ठोस काळजी घ्यावी वन विभागाच्या कार्यकर्त्यांनी किंवा अधिकाऱ्यांनी, असं आमचं म्हणणं आहे शेतकऱ्यांचं.